Sangamner तालुक्यातील कनोली येथील गॉडस असेंबल मिनिस्ट्री संस्थेच्या वतीने पिंपरणे येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी महिला दिनानिमित्त महिला सक्षम व्हावी यासाठी महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाला. महिलांना रोजच्या वापरातील फिनेल, वॉशिंग पावडर, भांडी धुण्याचे लिक्विड घरगुती बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा उज्ज्वला जगताप यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. एक शिक्षित महिला घरादाराला पुढे नेई यासाठी एक महिला कशा पद्धतीने घर सावरते, कुटुंबातील महिलांचे महत्त्व, मुलांवरील घरातील संस्कार मुलांना वाईट सवयीपासून वाचवू शकते. आज मुलाकडे लक्ष दिले तर एक चांगली पिढी आपल्या हातून घडेल अशा प्रतिपादन केले. पिंपरणे गावात रोहम वस्तीवर अनोख्या पद्धतीने जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रशिक्षक विशाल पंडित सर नगर यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत मच्छिंद्र जगताप सर, सामाजिक कार्यकर्ते, पिंपरणे ग्रामपंचायत सदस्य अर्चना रोहम हे होते. अर्चना रोहम यांनी या अनोख्या उपक्रमाचे स्वागत केले, उपस्थितांचे आभार मानले. यावेळी शंभराहून अधिक महिला होत्या. निलेश रोहम यांच्या वस्तीवर मोठ्या उत्साहात हा महिला दिन पार पडला.
आलो आहोत आणि सुवर्ण संधी गॉड असेंबल मिनिस्ट्रीने आपल्याला उपलब्ध करून दिली एकत्र येण्याची. अ, सुंदर रीतीने आपल्याला अ, बऱ्याच गोष्टी त्यांनी आपल्याला सांगितल्या की एक महिला काय काय करू शकते, नाही का, कशा पद्धतीने आपलं घर बांधू शकते, कशा पद्धतीने बचत करू शकते, कशा पद्धतीने आपल्याला अ, घरामध्ये पतीला हातभार लावू शकते. तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि अ, नुसत्या सांगितल्याच नाही तर प्रत्यक्षात कृती सुद्धा करून दाखवली त्यांनी, कशी आपण बचत करू शकतो, नाही का, छोट्या छोट्या गोष्टींमधून अ, कसं आपण आपल्या घरातले पण बचत करून पुढे चालून जर आपल्याला वाटलं तर व्यवसाय पण करू शकतो आपण. या पद्धतीने त्यांनी आपल्याला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं. अ, म्हणून मी आपल्या गॉड असेंबल मिनिस्ट्रीचे आभार मानते की त्यांनी ही सुवर्ण संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि सर्व महिला एकत्रित येऊन इतकं चांगल्या प्रकारचं शिक्षण, संस्कारिक शिक्षण आम्हाला याद्वारे मिळालं, त्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर आमच्या रोम परिवाराकडून
असेंबल मिनिस्ट्री यांकडून जागतिक महिला दिन या निमित्त छान प्रोग्राम यांनी आयोजित केला. छान आहे महिला सक्षमीकरण हे यांनी छान ग- ज्या महिला घरी बसतात, म्हणजे आता काम वगैरे आवरून बऱ्याच बायकांना निवांत वेळ असतो, त्यांनी स्वतः थोडंसं यात पुढाकार घेऊन आपण आपलं घर चालवू शकतो हे यांनी छान सांगितलेलं आहे. आणि आमच्या सगळ्या रोम परिवाराकडून तुम्ही सगळ्या आलेल्या महिलांसाठी खूप अ, तुम्ही आले, सहभाग दाखवला, खूप छान वाटलं. धन्यवाद.
यानंतर आपल्या सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था व्यवस्था केलेली आहे. हा प्रोग्राम करण्याचा करण्याच्या वेळेस आपण असं ठरवलं की अ, प्रत्येक महिलेने उपवास केला पाहिजे आपल्या कुटुंबासाठी. तर आपण उपवासाच्या फराळाचं आपण आज नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल परमेश्वराच्या नावाला धन्यवाद, त्यांनी पुरवठा केला. तर यानंतर अ, व- उपवासाचा फराळाचा प्रोग्राम होईल आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.